त्याला फाशी पण कमी आहे, त्याला भर रस्त्यात मारावं सगळ्या पब्लिकनी, असं मारावं ना की तो मरेपर्यंत मेलाच पाहिजे.
लाडकी बहीण योजना जी दिली आहे ती बहिणीच्या मुलाबाळांना, मुलींना विकत घ्यायला दिली आहे का? की तुम्ही बहिणींना पैसे देऊन तुम्ही त्यांची तोंड बंद करता आणि त्यांच्या मुलींवर अत्याचार करता?
लाडकी बहीण योजना म्हणून सगळ्या महिलांना तुम्ही काय फक्त गाजर खायला घालताय का?
मला असं वाटतं की लगेच त्यांना पकडून तुम्ही हँग टू डेथ करा, बस, अजून काय नाही.
खूप या गोष्टीचं वाईट वाटतंय की एक लहान मुलीला पण तुम्ही सोडत नाही. अशा गोष्टीचा निषेध करायला हवा आणि सगळ्या महिलांनी एकत्र येऊन त्या नराधमाला फाशीपेक्षा जास्त शिक्षा जी होईल ती महिलांनीच करावी.
मला असं वाटतं की खूप अनसेफ झालं आहे आजकाल कंट्री, कारण दिवसेंदिवस एक ना एक, एक ना एक नवीन केसेस होत चालले आहेत. लास्ट निर्भया केस झाला, त्यानंतर पण कोणाला असं वाटलं नाही की आपण ती गोष्ट न करावं, कारण ती गोष्ट खरंच खूप वाईट आहे. आपण एका मुलीवरती असं न करावं असं कोणाला फिलिंग नाही आहे. तो इमोशन किंवा तो भीती कोणामध्ये नाही राहिली आहे. ते लोक फक्त काय ना काय, काय ना काय करतात.
अतिशय घृणास्पद ही घटना घडली. इतक्या छोट्या मुलीवर अत्याचार करणं त्या नराधमाला शोभतं का? त्यांनी हे केलं पाहिजे का? त्याला फाशी द्या, त्याला कापून टाका, सगळ्या लोकांमध्ये त्याला फाशी द्या. असं जरा बसणार नाही. त्याला जर काय करायचं असेल तर चार लोकांमध्ये जर केलं तर बाकीचे लोक सुधारतील. बायका आज सुरक्षित नाही आहेत कुठेच गेलं तरी.
सरकारचं याच्यावर लक्षच नाही आहे मुळात. मस्त यांच्या फक्त यांना खुर्च्या सांभाळायच्या त्यांना, बाकी काही नाही त्यांना. ही जी 1,500 देऊन महिलांसाठी योजना वापरतायत, त्याचा काय फायदा महिलांना? किती दिवस करणार तुम्ही याच्यामध्ये? लोकांना फक्त काय वेठीस धरायचं आहे. हे जे आता मर्डर होत आहेत, काय होत आहेत, बलात्कार होत आहेत, याचं काय सरकारला पडलेलीच नाही आहे. फक्त त्यांच्या खुर्च्या सांभाळायच्या, बाकी काय नाही त्यांना. ज्याच्या डाबा निवडून द्या. आता लोकसभेला ते सरकार पडले नाही, त्यांना माहिती आहे आता आमचा काय निभाव नाही, मग या लाडकी बहीण योजना ही केलेली आहे, अंमलात आणली त्यांनी. ती पण केव्हा जर आता परत पडली ती ही योजना बंद होणार आहे. मग महिलांना लोकांना फसवायचं आणि आम्ही खुर्च्या सांभाळायच्या.
Kolkata case is very bad, खूप चुकीचं आहे, तिची काही चुकी नाही आहे. आणि त्यानंतर पण खूप गोष्टी झाल्या, जसं कालचं बदलापूर केस पण झालेलं आहे. तुम्हाला त्याच्याकडनं असं शिकलं पाहिजे की ही गोष्ट खूप चुकीची आहे, आपण नको करावं आणि त्या गोष्टीला थांबावं, बट तुम्ही त्याच्याशी इन्स्पायर होऊन ती गोष्ट अजून करताय. मला असं वाटतं की लगेच त्यांना पकडून तुम्ही हँग टू डेथ करा, बस, अजून काय नाही. त्यांना तुम्ही थांबवू नका. निर्भया केस असं खूप वर्षानंतर जस्टिस भेटलं, त्याला जस्टिस नाही म्हणत.
मला असं वाटतं की त्यांना अशी शिक्षा द्यावी ना की त्याला फाशी पण कमी आहे, त्याला भर रस्त्यात मारावं सगळ्या पब्लिकनी, असं मारावं ना की तो मरेपर्यंत मेलाच पाहिजे, अशी त्याला शिक्षा हवी. म्हणजे लोकांना पण एक त्यांना हे भेटेल की असं परत करताना विचार करतील ते पण.
आणि आता हे भयंकर होत चाललंय.
महाराष्ट्रामध्ये खरोखरी आता UPसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि कधीही असं महाराष्ट्रात घडलेलं नव्हतं. आम्ही 12-12 वाजेपर्यंत महिला फिरायचो, पण अगदी बेडरपणे निर्डरपणे असे फिरायचो. पण आता खरं म्हणजे पोलीससुद्धा भक्षक झालेत की काय, कारण त्यांना कोणाचे तरी आदेश येतात आणि ते निष्क्रियपणे नुसते बघत राहतात, पण कारवाई करत नाही. 12 तास 18 तास जर कोणतेही हे अपराधाची काय FIR घेत नसतील तर तो चुकीचा आहे. महिलांनी करायचं काय?
ह्याच्यामध्ये महिला आणि मुली अजिबात सुरक्षित नाही वाटत आहे, कारण आज आपण एक लहान बाळ आहे ते एवढं तरी मेंटॅलिटी पाहिजे त्या व्यक्तीला. एवढा घाणेरडा निंदनीय प्रकार झालेला आहे आणि त्याच्यावरती कंप्लेंट घेत नाही आहेत. किती किती म्हणजे कुठे चाललं आहे आणि कुठे नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र आपला, खूप निंदनीय आहे.
असं आहे, हे सरकार आधी मेने बिनकामी झालेलं आहे. सरकारचा कुठचा वचक राहिलेला नाही याच्यावर. त्याच्यामुळे त्या लोकांना भीती नसल्यामुळे काही गोष्टी होत आहेत, बलात्कार होत आहेत. त्यांना 11-11 तास त्यांच्या केसेस नोंदणी करून घेत नाही आहे, त्याच्यामुळे हा प्रकार होत चालला आहे. आणि कसं आहे, वचक असते तर कुठची गोष्ट माणूस गुन्हे करायला घाबरतो आहे, त्याच्यामुळे या गोष्टी वाढत वाढत चाललेल्या आहेत.
आरोपीला काय शिक्षा व्हावी, काय वाटतं?
आरोपीला फाशी शिक्षा व्हावी असं वाटतं आहे आम्हाला.
आणि महिलांना म्हणजे तुम्ही योजना राबवून त्याचा काहीच फायदा नाही ना. कशासाठी ते पैसे घ्यायचे त्यांच्याकडनं? 100 1500 रुपये फक्त देणार ते. आणि लाडकी बहीण योजना म्हणून सगळ्या महिलांना तुम्ही काय फक्त गाजर खायला घालताय का? पण तसं नाही आहे खरं. जो महाराष्ट्र आज कर्जात बुडालेला आहे तर ह्या योजना कुठून आणि कशा राबवतात? 2-4 महिने राबवतील, नंतर त्या बंद पडतील. तर हे मुळातच सगळ्या लोकांमध्ये चीड निर्माण झालेली आहे.
ते खूप असं घाणेरडं झालं. म्हणजे किती दिवसांपासून ते कोलकाताची केस, मग आता ते बदलापूरची केस, मग ते खूप असं अनसेफ फील होतं ना एका मुलीला, की लाईक मुंबई शहर कसं आहे की लाईक एक रात्रीच्या 1 वाजेपर्यंत तरी फिरलो तरी सेफ आहे, बट तिकडे तसं नाही आहे. लाईक तिकडे पॉलिटिक्स पण, आता पॉलिटिक्स पण घाणेरडं झालं आहे खूप. वरून तिथे पोलीसचं लाईक म्हणजे जस्टिस वगैरे पूर्ण 10-12 वर्षाने मिळतं, त्याला त्याला काय अर्थ नाही आहे.
मैं चाहती हूँ कि हमारा देश का जो लॉ है ना, वो लाइक जो फॉरेन कंट्री में होता है कि तुरंत मार दे, तुरंत जस्टिस मिलता है, वो होना चाहिए। हमारे देश में जैसे 10-12 साल के बाद देते हैं, उससे लड़के लोगों को डर नहीं लगता, उल्टा वो लोग मोटिवेट होते हैं because they know कि अगर आज उन्होंने एक के साथ किया तो उनको आज जेल में लेके जाएंगे और कल ही उनको जस्टिस दे देंगे, मतलब कल ही उनको निकाल देंगे। उनके पास, उनको पता है कि उनकी पहचान है पॉलिटिक्स के साथ, तो वो जल्दी निकल जाएगी। हमारे पॉलिटिक्स जो हमारे जो लॉज है वो इतने स्ट्रिक्ट होने चाहिए ना कि अगर आज हुआ तो कल ही उनको मार देना चाहिए, और जैसे पूरे दुनिया को ऐसा डर रहना चाहिए कि और किसी के साथ नहीं करेंगे।
गुन्हेगाराला पकडून नका ठेवू की लाईक फक्त शोकेस टाईप जेलमध्ये. त्यांना फाशीची शिक्षा द्या, डायरेक्ट शिक्षा द्या. नाहीतर लाईक आधीच्या जमान्यात कसं हत्तीच्या पायी द्यायचे ना, काय झालं तर तसं द्या.
मी कॉलेजला जाते. ट्रेननी माझा येण्याजाण्याचा प्रवास असतो. पण मला असं वाटत नाही की ह्या देशातल्या मुली सुरक्षित आहेत. त्यामुळे पोलिसांनी किंवा कोणीतरी या नालायक लोकांना एकदम चांगली, एकदम म्हणजे अशी एकदम एवढी शिक्षा द्यावी ना की पुढच्या वेळी ही लोकं जे काही करताना विचार करायला पाहिजे.
लाडकी बहीण योजना जी दिली आहे ती बहिणीच्या मुलाबाळांना, मुलींना विकत घ्यायला दिली आहे का? की तुम्ही बहिणींना पैसे देऊन तुम्ही त्यांची तोंडं बंद करता आणि त्यांच्या मुलींवर अत्याचार करता, हे तुम्हाला शोभतं का? हे सरकार खूप वाईट आहे. हे सरकार आम्हाला नको आहे. त्यांनी राजीनामा द्यावा.